माजी आमदार लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप शक्तीस्थळ भूमिपूजन समारंभ केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च व शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत माजी आमदार लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या शक्तीस्थळाचे भूमिपूजन आज संपन्न झाले. यावेळी खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार महेश लांडगे, आमदार अण्णा बनसोडे, आमदार सुनील शेळके, आमदार शंकर मांडेकर, आमदार अमित गोरखे, माजी महापौर माई ढोरे, नाना काटे, शत्रुघ्न काटे, नामदेव ढाके व मान्यवर उपस्थित होते. चिंचवड विधानसभा मतदारसंघातील पिंपळे गुरव येथील मारुती मंदिराजवळील जागेत हे शक्तीस्थळ उभारले जाणार असून आज शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. या भूमिपूजन समारंभाचे निमंत्रक माजी आमदार अश्विनीताई लक्ष्मणभाऊ जगताप, आमदार शंकर जगताप व उद्योजक विजय जगताप हे होते. यावेळी लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांच्यावर प्रेम करणारे अनेक कार्यकर्ते व चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शक्तीस्थळाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत, पण बराच वेळ कार्यक्रम चालला असं मला कळलं. पुढे शिर्डीला भाजपचं महाअधिवेशन आहे. अश्विनी वहिनींसहित सगळ्यांनाच तिकडे जाण्याची घाई असल्यामुळे सगळ्यांचा उल्लेख न करता त्या देशाचे राज्यमंत्री खासदार मुरलीधरअण्णा मोहोळ, आपल्या सगळ्यांच्या वहिनी अश्विनी वहिनी, आमदार शंकर भाऊ जगताप, सर्व मान्यवर आणि बंधू भगिनींनो, काल सतीश मिसाळांची 61वी जयंती होती, तिथे गेलो. एक प्रकार असा असतो की जे केवळ पर्सनल रिलेशनच्या आधारे आपलं राजकीय जीवन उभं करतात. लग्नाला जायचं, मौतीला जायचं, तेरवीला जायचं, तिचं लग्न असेल तर काही मदत करायची. भाऊंचं कॉम्बिनेशन दोन्ही होतं. एका बाजूने ते विकास पुरुषी होते, हे विरोधकही मान्य करतील की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधल्या कितीतरी गोष्टी मग अगदी टॅक्सेसपासून, रस्त्यांपासून, ब्रिजेसपासून, कचऱ्याच्या विल्हेवाटीपासून कितीतरी गोष्टी विकास म्हणून त्यांना दिसल्या, त्यांनी सहकार्याने सांगितल्या. कधी विरोधी नेता म्हणून, कधी सत्तेतला नेता म्हणून आग्रह धरला, पूर्ण केला, असाही त्यांचा भाग होता आणि पर्सनल अटॅचमेंट म्हणून होता. हे कॉम्बिनेशन ज्याचं असतं त्याला कधी राजकारणात मरणच नसतं. कारण शेवटी अटल सेतू झाला तर सर्वसामान्य माणूस ज्याला अंगठ्यावरच्या रेषा उमटत नाही पॉजवर म्हणून रेशन मिळत नाही, तो म्हणतो ते अटल सेतू झाला मान्य, पण माझ्या रेशनचं काय? तर भाऊ अटल सेतूवाले होते आणि तुला मिळत नाही ना रेशन, मी देतो, तू काय काळजी करतो. म्हणजे किती शेकडो माणसं अशी असतील की ज्यांना रेशन दुकानातून रेशन बंद झालं असेल तर भाऊ म्हणाले असेल की मी व्यवस्था करतो. आणि त्यामुळे त्यांची आठवण काही न करताही राहणार आहे, पण काही ना काही गोष्टी करणं हे त्यांच्याप्रती आपलं कर्तव्य आहे. जसं मध्ये मी आलो होतो, मी आणि देवेंद्रजी दोघेही होतो आणि असा विषय आला की भाऊंच्या नावाने एक लॉ कॉलेज काढावं. मग मी शिक्षण मंत्री असल्यामुळे मी ताबडतोब त्याला मान्यता दिली आणि ती सुरुवात झालेली आहे. तसं आता हे शक्तीस्थळ आपण इथे निर्माण करतो आहोत. असं व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा भाऊंच्या प्रेमापोटी आपण खूप गोष्टी करत राहू, कुटुंब म्हणून ते करत राहतील, पण आम्ही सगळे त्यांचे राजकीय पक्षातले सहकारी आणि कुटुंबाचे सदस्य यांची पण जबाबदारी सारखं त्यांच्या आठवणीच्या निमित्ताने काही ना काही करणं हे आमचं पण काम आहे. मी त्यांना त्यांचं स्मरण करतो, त्यांना नमन करतो आणि माझं बोलणं संपवतो.
आज भाऊंना जाऊन 2 वर्ष पूर्ण होतात आणि त्यांच्या कार्याची त्यांनी आजपर्यंत म्हणजे ह्या भूमीसाठी जिथे त्यांचा जन्म झाला आणि ज्यांची जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे अशा ठिकाणी किंवा पूर्ण परिसराच्या बाबत जी काही त्यांनी विकास कामं केली, लोकांसाठी कामं केली ती अजरामर आहेत आणि ती निश्चितच या पुढील काळामध्ये येणाऱ्या पुढच्या पिढींना सुद्धा एक स्फूर्ती असावी आणि प्रत्येकाला त्यांच्या कामातून केलेल्या त्यांनी केलेलं कार्य असेल, लोकांचा बद्दलचं प्रेम असेल, जेवढी लोकं त्यांनी जोडली तेवढ्या लोकांच्या प्रती असणाऱ्या भावना ह्या दरवर्षी व्यक्त करण्यासाठी प्रत्येक वेळेस त्यांना अभिवादन करण्यासाठी एक हक्काचं स्थान असावं आणि निश्चितच त्यांनी केलेल्या कामाचे त्यांची जे काही व्यक्तिमत्व होतं त्या व्यक्तिमत्वामधून प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक कार्यकर्त्याला एक स्फूर्ती मिळावी, शक्ती मिळावी, मार्गदर्शन मिळावं या उद्देशानं लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीनं हा शक्तिस्थळाचं इथे आम्ही आयोजन केलेलं आहे. आज केंद्रीय राज्यमंत्री नामदार मुरलीअण्णा मोहोळ, त्याचप्रमाणे आमचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, पिंपरी चिंचवडचे सर्व आमदार, सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये आज भूमिपूजन झालं. या शक्तिस्थळामध्ये निश्चितच येणाऱ्या पुढची पिढी घडवण्यासाठी आणि भाऊंनी केलेलं काम हे प्रत्येकापर्यंत पोचण्यासाठी या शक्तिस्थळाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. या शक्तिस्थळामध्ये भव्य असे दोन हॉल आहेत. दोन हॉलमध्ये एका हॉलमध्ये लायब्ररी असणार आहे जी 24 तास उघडी असणार आहे आणि दुसरा मल्टीपर्पज हॉल म्हणजे तिथे एक शक्तीचं स्थान आहे किंवा आध्यात्मिक स्थान आहे किंवा आपल्याला तिथे काही योग ध्यान साधना करायची आहे असा एक हॉल आम्ही तिथे केलेला आहे. अशा दोन हॉलमध्ये हे 24 तास 12ही महिने लोकांसाठी ओपन राहील आणि निश्चितच या इथे येऊन लोकांना आत्मिक शांतता आणि पुढील शहराबद्दल आपल्याला काय करायचं आहे, माननीय लोकनेते लक्ष्मण भाऊंनी आत्तापर्यंत शहरासाठी, नागरिकांसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी काय काय केलं याची इत्थंभूत माहिती ह्या हॉलमधून मिळेल आणि ह्या शक्तिस्थळातून मिळेल आणि ह्याच्यातूनच प्रत्येक माझ्यासारखा कार्यकर्ता हे पुढील कार्यासाठी ही शक्ती या शक्तिस्थळामधून आणि प्रेरणा घेऊन जाईल असेच या शक्तिस्थळाचा उद्देश आहे. आमदार झालो तर भाऊंची इच्छा होती आणि आमदार झालो जनतेच्या कृपेने, भाऊंच्या आशीर्वादानं, सर्व कार्यकर्त्यां आणि जनतेच्या मायबापांमुळे च्या मतदारांमुळे आज आमदार झालो. भाऊंचे खूप आणखीन खूप काही कार्य आहेत की जे अजून अपूर्ण आहेत की सर्व जनतेपर्यंत पोहोचणं आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं ब्रीदच आहे अंत्योदय, शेवटच्या घटकापर्यंत काम करत राहणं, शेवटच्या घटकाला न्याय देणं हाच भाऊंचा अंत्योदय होता. आणि ज्या पद्धतीने भाऊंनी पक्षनिष्ठा कायम राखली की शेवटच्या क्षणापर्यंत निष्ठा काय असती हे भाऊंनी दाखवून दिले, तीच निष्ठा, तेच पक्षप्रेम आणि तेच जनतेच्या प्रती असलेलं काम हे आम्ही या पुढील काळामध्ये करण्याचं हे आमचं ध्येय आहे.
आपण म्हणले की त्यांचा
पद्धतीमध्ये असणारे एक गॅलरी टाईप पण त्यांच्या स्मृती असेल, लहानपणापासून तर त्यांनी केलेलं कार्य, त्यांच्या मित्रांचे आणि त्यांच्या आठवणीमधले काही फोटो हे चित्रफितीत पण असणार आहे, ऑडिओमध्ये पण असणार आहेत, दोन्हीमध्ये व्हिज्युअल आणि ऑडिओ अशा दोन्ही मिळून आम्ही त्या संग्रहित केलेल्या आहेत.
भाऊ, एक शक्तीस्थळ आहे ते की नाही?
साधारणतः हे अर्धा एकर क्षेत्र आहे. अर्धा एकर क्षेत्रामध्ये हे शक्तिस्थळ होतं आहे आणि एक वर्षामध्ये हे काम पूर्ण करण्याचं आमचं ध्येय आहे.